जय मल्हार.
हा, हे नाही नाही असं आहे, इथं उगवतो इकडे मावळतो
मी satyabhama awale, वाघ्या मुरळी महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष या नात्याने व विश्व हिंदू महासंघ महिला अध्यक्ष या नात्याने आज तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या ठिकाणी आज दैवताचं पारंपरिक जागरण गोंधळ चालू असताना काही गोष्टींचा प्रकार घडतोय, तो म्हणजे कायद्याने दैवताचं काम हे पूर्णपणे बंद करण्यात येतंय. अहोरात्री हे तर आमचं पोट भरण्याचं साधन आहे. कलावंतांनी नेमकं कशावर जगावं हे शासनाने आम्हाला दाखवून द्यावं. जर या ठिकाणी जर का पारंपरिक वाद्य वाजवून देवाचा कार्यक्रम जागरण गोंधळाचा होत असेल तर त्या ठिकाणी अक्षरशः डिपार्टमेंट येऊन कार्यक्रम बंद करायला लावतात. आणि या ठिकाणी हे पवित्र काम चालू असताना वाघ्या मुरळीचं जगण्याचं साधन फक्त हेच आहे. सरकार मायबाप लोकमनोरंजनाच्या कलावंतांचं सगळ्या गोष्टींचा विचार करतंय, पण वाघ्या मुरळी गोंधळ्याचा हा विचारच केला जात नाहीये आणि ते त्यांच्या स्वबळावरती जगतायत. आज मल्हारची वारी मागून, अंबाबाईचा जोगवा मागून हे चार कलावंत पोट भरत असतात. आणि हा एप्रिल मे महिना लोकांच्या लग्न कार्याचा हा दिवस असतो आणि ह्या वेळेमध्ये देवकार्य होत असतात. आणि या ठिकाणी जर का पारंपरिक वाद्य वाजले, या ठिकाणी कुठलं साऊंड नाही, कुठलं इलेक्ट्रॉनिक वाद्य नाही, मग देवाचं देवकार्य करायचं तर हे कसं करायचं? लोकांनी हे प्राधान्य कसं देवाला द्यायचं? आणि सरकारने सुद्धा लक्ष घातलं पाहिजे की तुम्ही मनोरंजनाच्या कलावंतांना उत्साह देता, त्यांची शिबिरं भरवता, त्यांचे स्टेज शो घेता, त्यांना प्राधान्य देता आणि वाघ्या मुरळी गोंधळीनेच तुमचं काय केलंय? यांच्याकरता तुम्ही कुठलीच साधनं नाही, त्यांच्यासाठी कुठलाच विषय नाही, शासनादरबारे यांची साधी दखलसुद्धा कोणी घेतल्या जात नाही. मग आज बघा या ठिकाणी खंडोबाचं जागरण चालू आहे, देवीचा गोंधळ झाला, खंडोबाचा नाथांचं भराड झालं. मग या ठिकाणी पूर्ण रात्रभर हा देवीचा आणि खंडोबाचा हा जागर असतो. हे कुलदैवत जागृत जागृत करायचं काम असतं, हे मनोरंजनाचं साधन नाही आहे. आणि एकीकडं सांगतात की आपली दैवत जपली पाहिजे, आपलं हिंदुत्व जगलं पाहिजे, आपल्या हिंदुत्वाला मार्ग मिळाले पाहिजेत. मग आज जर का लोक आवर्जून ह्या देवाचं कार्य जर करत असतील आणि त्या ठिकाणी जर का आम्हाला कुठल्याही कायद्याचा आम्हाला साधनच नाही, आम्हाला येऊनच डायरेक्ट दादागिरी करतात, आम्हाला बंधनं घालतात. आम्हाला मान्य आहे तसं आम्हाला सरकारने सांगावं मायबापाने की तुम्ही वाघ्या मुरळीने पोटच भरायचं नाही. मग त्या सरकारने आमची काहीतरी विल्हेवाट लावावी वाघ्या मुरळी गोंधळी भराड्यांची. हे साधन जगण्याचं आहे आमचं. आम्हाला कुठल्या नोकऱ्या नाहीत. आमच्या मुलाबाळांना आमची भरपूर मुलं शिक्षण शिकली, पण वाघ्या मुरळीकडं सरकारला लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही काय. आणि आम्ही स्वतः कष्ट करून खातो तर त्या ठिकाणी आम्हाला डिपार्टमेंटचा सुद्धा त्रास दिला जातो. त्यांनाही वरनं आदेश येतो की तुम्ही हे कार्यक्रम बंद करा. कशा करता करायचं? ही पूर्वज चालत आलेली परंपरा आहे. लोक रात्रभर जागरण गोंधळ करतात, हा आम्हाला मान्य आहे की त्या ठिकाणी हे इलेक्ट्रॉनिक वाद्य वाजले नाही पाहिजेत, त्या ठिकाणी साऊंड सिस्टीम माईक लागले नाही पाहिजेत, ह्याचे आम्ही बंधनं पाळलेली आहेत. मग हे करत असताना अहो कधीतरी माणूस म्हणून आमच्याकडं बघा, आम्हीही वाघ्या मुरळ्या, आम्ही बी कलावंत आहोत, आम्ही पोटासाठी काम करतोय. मग हे जर आम्ही दैवताचं काम सोडलं तर हे काम करणार कोण? आणि आम्हाला तुम्ही पोटही भरू देत नाही, आम्हाला सरकार जगवत बी नाही, आमच्या वाघ्या मुरळीकडे लक्ष बी देत नाही. मग आम्ही करायचं काय नेमकं ते आम्हाला सांगावं. सरकार मायबापांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं, अन्यथा ह्या गोष्टीवरती खोल सखोल आम्हाला विचार करून आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. आणि आम्हाला जगण्याचं साधन तुम्हाला देता येत असेल तर द्या, आणि नसल देता येत तर आम्ही काय कोणाला भीक मागितलेली नाही. आम्ही कष्ट करून खाणारी माणसं आहोत. आमच्या वाघ्या मुरळीला पण कुठंतरी स्थान द्यावं. तुम्ही जसे मनोरंजनाला प्राधान्य दिले सगळ्या गोष्टींना, मग तसंच वाघ्या मुरळी गोंधळी भराड्यांना पण द्यावं आणि त्यां त्यांनाही लक्षात घेऊन त्यांचंही स्थान कुठंतरी थोडंसं द्यावावं. आणि ह्या ठिकाणी हा जो जागरण गोंधळाचा आत्ता प्रकार झाला तो हा असा आम्हा कला गोर गरीब कलावंत आहेत, कुठले पैशावाले कलावंत नाही आहेत किंवा त्यांचे वशिले नाही आहेत किंवा कुठले त्यांना पुरस्कार सन्मानित केले नाही वाघ्या मुरळींना. मग अशा लोकांना पोट भरू द्या, त्यांना जगू द्या. निष्कारण कुठल्याही गोष्टीचा गालबोट लावून त्यांना त्रास देऊ नका. आणि आम्हालाही प्राधान्य काहीतरी शासनाने आखून द्यावं की तुम्ही एवढ्या वेळेत तुमची बंधनं असतील आणि एवढ्या वेळेत तुम्ही काम केलं पाहिजे. आम्ही जर ह्या गोष्टींचं पालन करतोय की आम्ही माईक सिस्टीम वापरत नाही, आम्ही जर का कुठले डी जे लावत नाही, आमचे इलेक्ट्रॉनिक वाद्य नाहीत, आमचे हे पारंपरिक वाद्य आहेत. ह्या पारंपरिक वाद्याशिवाय आम्ही कुठलाही कार्यक्रम करत नाही. तरीसुद्धा सगळीकडनं बंधनं. आता हे स्टेजवरती सगळे कार्यक्रम चालत आहेत, मग त्यांना का नाही बंदी? आणि फक्त घरोघर घरोघरी जाऊन जागरण गोंधळ करणाऱ्याला का बंदी?
मग याच्याकडे बी शासनाने लक्ष द्यावं, सरकारने याच्यात लक्ष घालावं आणि गोरगरीब कलावंतांना बी न्याय द्यावा. जर तुम्हाला हिंदू धर्म टिकवायचा असेल आणि हिंदू दैवत टिकवायचे असेल तर हिंदू समाजाने सुद्धा जागृत झालं पाहिजे आणि अशा लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे. आणि आम्हाला वेळेचं बंधन आखलं ना तर आमचं जे काय कार्य आहे दहा ते सकाळी पहाटे चारपर्यंत याची आम्हाला त्यांनी सोयीस्कर आम्हाला मार्गी लावून वेळ द्यावी, एवढीच आमची सरकार मायबापापाशी विनंती आहे. देवकार्यामध्ये अडथळा आणू नये, आम्हाला जगू द्या आणि जगवा. जय मल्हार.
जी.